आता इकडे मीरा मायाला डायरेक्टच गावी घेऊन जाते. जो काही कोडं राहतं ते सगळं शिवनाथनी सोडवलेलं राहतं. मीराला तर एकदम मोठा धक्का लागतो. जे काही एक सगळं सत्य राहतं ते सगळं सत्य शिवनाथ सांगून टाकतो. मायाला तर एकदम चारशे चाळीस वॉटचा झटका लागतो. आता मीरा डायरेक्टच मायाची वरात काढते. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे देवी पण घरी आलेली राहते. तेवढ्यात मीरा बघते तर काय, तेवढ्यात आजी घरी येते. तेवढ्यात मीरा बोलते, आजी तू आलीस, एवढ्या रात्रीची आली तू? तेवढ्यात आजी पण बोलते, इथून जात होते म्हटलं तू इथेच राहते, तुला भेटून जाऊ, मी घटाचं दर्शन करायला आले, माझं काही चुकलं तर नाही एवढ्या रात्री मी आले. तेवढ्यात मीरा पण बोलते, अगं असं काय बोलतेस, बरं चल ये. तेवढ्यात आता मीरा पण तिला देवघरामध्ये घेऊन येते. तेवढ्यात आता आजी पण म्हणते, तू एक काम कर, माझ्या वतीने ना देवीला हळदी कुंकू व्हा. तेवढ्यात मीरा पण बोलते चालेल. पण मीराला अजिबातच देवीवरती राग आलेला राहतो, हळदी कुंकू व्हायचा नसतो. पण आजीला काही देखील एक दिसत नसतं म्हणून ती तो हळदी कुंकू वाहू लागत असते. तेवढ्यात आता मंजिरीला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी एकदमच जागी होते. मंजिरीचं अंग एकदम असं कसतरी होऊ लागत असतं. मंजिरी म्हणते, कोणती चांगली शक्ती माझ्या अवतीभोवती तर नाही आली, माझ्या अंगाला असं सगळं काय होतंय बरं, म्हणजे कोण चांगलं आल्यावरच मला असं होतं. ती आता खाली येऊन बघते तर काय, तेवढ्या तिथे ती आजी असते. त्याच्याने मंजिरीला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी म्हणते, ही बाई जेव्हा केव्हा इथे येईल ना तेव्हा मला असा त्रास होतो बरं, या बाईमध्ये नेमकं काय बरं, हिच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. त्याच्याने तिला प्रचंड असा त्रास होतो. आता इकडे मीरा पण वाहू लागत असते हळदी कुंकू. आता तेवढ्यात देवी पण म्हणते, मला प्रसाद दे. तेवढ्यात आता मीरा पण देवीला प्रसाद देते. तेवढ्यात आता ती देवी तो थोडासा प्रसाद खाते आणि म्हणते की हे घे प्रसाद मीरा, तू पण खा. मीराला काही देखील कळत नसतं. मीरा म्हणते, मी हा प्रसाद तर यांना दिला होता, हे असं का म्हणताय बरं, हा प्रसाद मी पण खा. तेवढ्यात मीरा तो प्रसाद घेते आणि तो प्रसाद खाऊन टाकते. त्याच्याने त्या मंजिरीला तर एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी ह्याच विचारामध्ये पडते, ही बाई नेमकी कोण असेल बरं, ही इथे कशासाठी आली असेल. आता तेवढ्यात देवी पण म्हणते मीराला, तू एक काम कर, देवी पुढे जा, तू जे काही एक मन आहे ते सगळं मन मोकळं कर, मला माहिती तू देवीवरती रुसलेली आहे. पण तेवढ्यात मीरा पण म्हणते, मला देवीवरती राग आहे कारण की माझी बहीण मला मिळाली नव्हती इतक्या दिवस, पण आता मला माझ्या बहिणीबद्दल कळाले. तेवढ्यात देवी पण म्हणते, तुझा जो काही एक राग असेल देवीवरचा तो राग चालेल, पण तू थोडंसं देवी पुढे जाऊन तुझं मन मोकळं कर, मुलांनी तर रागवायचं राहतं आईवरती, असं देवी म्हणू लागत असते. तेवढ्यात मीरा पण म्हणते, बरं ठीक आहे. आता मीरा पण देवी पुढे जाऊन सगळं तिचं मन मोकळं करणार असते. तेव्हा तिथून ती देवी निघून जाते. आता इकडे मीराला अशी भन्नाट अशी आयडिया सुचते. मीराने दर्शन केल्यावरती मीराला अशी एक आयडिया सुचते ना, मीरा म्हणते, आता मी मायाला ना सरळ घेऊन डायरेक्ट गावी जाते, जे काही एक सगळं सत्य असेल ते गावी गेल्यावरती मला कळेल. आता मीरा डायरेक्टच मायाला सांगते की आपण उद्या सकाळी गावी जायचे. त्याच्याने त्या मायाला तर एकदम मोठा धक्का लागतो. माया काही एक गावी जायला तयार नसते. तेवढ्यात माया पण म्हणते मीराला, मला अजिबातच गावी जायचं नाही. पण मीरा कसलं काय ऐकते. मीरा म्हणते, जर का तुला हे नातं स्वीकारेल मी असं वाटत असेल तर तुला गावी यावंच लागेल. तेवढ्यात आता माया पण तयार होते गावी जाण्याकरता. आता माया जे काही एक सगळा घडलेला प्रकार राहतो तो मंजिरीला सांगते. मंजिरीला तर एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी म्हणते, आता पुढे काय करायचं बरं, तुला तर गावी जावंच लागेल, जर का तू गावी गेली नाही तर तिला वाटेल तू तुझी बहीण नाहीच आहे, त्याच्याने जे काही एक सगळं सत्य राहील ते आधीच येऊन जाईल समोर, तुला आता गावी जावंच लागेल. आता गावी जाऊन तू फक्त माती खाऊ नको, तर जे काही प्लॅन आहे प्लॅननुसारच तू काम कर, असं ती बोलू लागत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी अथर्व, मीरा आणि माया सगळी गावी जायला निघालेले असतात. तेवढ्यात रस्त्यात मीरा पण म्हणते थांबा दोन मिनटं. तेवढ्यात आता अथर्व पण गाडी थांबवतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मंजिरीला प्रचंड टेन्शन आलेलं असतं. मंजिरी ह्याच विचारामध्ये पडलेली असते, तिकडे गावी काय होत असेल काय नाही. मंजिरीला काही देखील एक कळायला मार्ग उरलेला नसतो. आता मंजिरी मायाला फोन लावते. पहिले तर काय मंजिरी मायाला फोन लावते, तिचा तो फोन लागतो पण ती माया काही देखील एक तो फोन उचलत नाही. नंतर परत ती मंजिरी फोन लावायचा प्रयत्न करते, पण नंतर परत मंजिरीने फोन लावल्यावरती तो काही कॉल लागत नसतो. मंजिरी म्हणते ही मुलगी अशी काय वागते बरं, बरेच तिचा फोन लागतो बरेच तिचा फोन लागत नाही, फोन लागला तर ती उचलत नाही, नेमकं तिथे काय होते त्याच विचारामध्ये ती पडलेली असते. आता इकडे मीरानी पण गाडी थांबवलेली असते. आता मीरा डायरेक्ट शिवनाथ पुढे जाऊन जे काही सगळं सत्य ते सांगेल का नाही, आणि मीराने जे काही सगळं सत्य ते शिवनाथला सांगितले होते. आता शिवनाथ प्रेक्षकांनो इकडे जे काही रहस्य आहे ना ते सगळं उघड करणार आहे. आता डायरेक्ट शिवनाथ मीराला म्हणू शकतो की ही तुझी सख्खी बहीण आहे, तुझी सख्खी बहीण म्हणजे अंबिका आहे. जेव्हा शिवनाथ अंबिका तुझी सख्खी बहीण आहे असं सांगितल्यावरती तिथे अथर्व पण असणार आहे. अथर्वला पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागेल. आता अथर्व पुढे काय निर्णय घेईल मायाच्या विरोधात, मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं फार रंजक ठरणार आहे. कारण की शिवनाथ असं पण म्हणू शकतो अंबिकाचा खून या नीच मायानेच केला आहे, कारण की शिवनाथला फार देखील संताप येऊ शकतो त्यांनी मायाला बघितल्यावरती. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये पुढे काय होईल, नवनवीन काय ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.